आलो होतो ससून हॉस्पिटलला. 100 नंबरची बिल्डिंग आहे ही. दुसऱ्या मजल्यावर जायचं. त्रिशाची आज डोक्याची तपासणी आहे, त्याच्यासाठी. भारी वाटतंय ना मम्मा? माही, ए माही, काय करायलीस? जायचं सेकंड फ्लोअरला, तर सेकंड फ्लोअर आला आहे. इथं बाल रुग्ण चिकित्सा म्हणून आहे इथं. इथं इझीचे डॉक्टर असतात. 12 वाजता, 11:30 झालेले आहेत. ह्यांची चालली आहे दोघांची प्रेमवतू चालले दोघांचं. हा, इथं सेकंड फ्लोअर हाच आहे. मी आलो आहे ससूनमध्ये दुसऱ्या मजल्यावर, पण आणखीन डॉक्टरच आलेले नाही आहे. त्यामुळे पेशंट पण भडकले. ते म्हणतात 12चा टायमिंग आहेत आणि डॉक्टर लोक म्हणतात लवकर आहे, पण डॉक्टर लोकच इथं आलेले नाही आहेत आणखीन. आलो तर आहे.
आता हिला त्रिशाला झोपेत औषध पाजले तरी हिला झोप येईना. इथं माई खेळायला लागली. आता कुठं गुंगीला आली.
झोपायली.
झोपेला आली.
औषध
भोंगायला लागली. हे सगळीजण त्यासाठी थांबले. सगळ्यांना औषधं दिले, सगळ्या पोरांना इथल्या. यांच्या पोरीला घेऊन गेले तिच्या रिपोर्टसाठी.
हो, ही 4 मंथची होती ना, तर तिचा इझी केला होता. हो का? तर त्या औषध पण द्यायला नव्हतं.
हां.
झोपली होती.
तेव्हा लहान होती ना ती.
आता 1 इयरची हाय.
लगेच त्रिशा झोपून घेतलं. एक तास लागला त्रिशाला झोपायला. आणि इथं बसली की बाळ झोपणार. तर काम झालं आहे. इझीचा रिपोर्ट 22 तारखेला भेटणार आहे. तर आम्ही डोसा खायला आलतो. पंच डोसा घेतला आहे त्रिशासाठी. ते तिला चारू लागली. त्रिशाचं औषध पाजलं होतं म्हणून त्रिशा झोपलेलीच आहे. आता इथं दिव्य चारायला लागली हिला.
आम्ही ज्यूस पण घेतलं.
ज्यूस पण घेतलंय. हे ज्यूस घेतलंय.
पाणी पण घेतलं.
पाणी पण घेतलंय.